Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. प्रति ग्रामसेवक सरपंच, गावाचे नाव अचलेर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. विषय: गावामध्ये सांडपाण्याची समस्या व त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरपंचाविरुद्ध तक्रार. महोदय, मी सुधीर चंद्रकांत बंडगर, राहणार अचलेर येथील एक जबाबदार नागरिक आहे. आमच्या गावातील रस्त्याचे नाव बंडगर गल्ली रोड, कंटे गल्ली, भीमनगर वस्ती. संपूर्ण गावामध्ये येथे गेल्या काही दिवसांपासून सांडपाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. सांडपाणी थेट रस्त्यावर येत असून त्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे व लोकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण होत आहे. ही समस्या अनेक वेळा सरपंच यांना सांगण्यात आली, परंतु त्यांनी याकडे वारंवार दुर्लक्ष केले आहे. अशा प्रकारचे वर्तन निष्काळजीपणाचे असून ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळ करण्यासारखे आहे. आपणास विनंती आहे की सदर समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित उपाययोजना करावी व सांडपाणी व्यवस्थापनाच्या दृष्टीने योग्य त्या कारवाई सुरुवात करावी. तसेच सरपंचाच्या निष्काळजी वर्तनाची चौकशी करून आवश्यक ती शिस्तभंग कारवाई करावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.